शिवशाहू प्रतिष्ठान मुंबई,बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघ महारक्तदान 1841 रक्तदान. मुलुंड सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान महादान. शिवशाहू प्रतिष्ठान मुंबई व बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघ लोअर परेल विभाग यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. 1841 एकूण रक्तदाते व फक्त महिलांनी 125 असा विक्रमी आकडा पार केला आहे. हे शिबिर उद्योगपती दिवंगत रतन टाटा यांच्या विचारांना व सामाजिक कार्यास समर्पित करण्यात आले. घरोघरी जाऊन वृत्तपत्र, सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून रक्तदान करण्याचे आवाहन केल्याची माहिती बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघाचे विश्वस्त जीवन भोसले यांनी दिले. तसेच या महारक्तदान शिबिरासाठी KEM Nair, Wadia, Shiv Meenatai Thackeray, Janlok hospital याचे मोलाचे सहकार्य लाभले. शिबिरात 135 वेळा रक्तदान केलेले प्रकाश नाडर यांचा गौरव करण्यात आला. मुलुंड पत्रकार श्री सतीश पाटील यांनी रक्तदान करून आपले मानवी कर्तव्य पार पाडले. आयोजकांनी त्यांचा सत्कार केला. बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघाचे अध्यक्ष सुभाष देसाई, विधान परिषद आमदार सुनील शिंदे, आमदार शिवाजी पाटील, माजी महापौर किशोरी पेडणेकर आदी मान्यवरांनी भेट दिली. तसेच बृहन्मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघाचे संजय चौकेदार, रवींद्र चिले, बाळा पवार, जय उतेकर, प्रकाश किलबिले, तिरुपती कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर निलेश मानकर यांचे सहकार्य लाभले. शिवशाहू प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र देसाई, सचिव कृष्णात पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. सर्व स्तरातून मिळालेले सहकार्य यांचेही आदर सत्कार करण्यात आले. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, मुलुंड.